मांडले तेच सत्य सगळं कारण हा विषय एक दिवसाचा नाही मे अठ्ठावीस पासून हे सगळं चालू होतं ते संपलं नव्हतं आणि मला महत्वाचं बोलायचं आहे जो त्यावेळेस कारवाई झाल्या असते म्हणजे अशोक आमच्या बंधू राजेश मार गावातल्या त्याची दुपारी एक ते संध्याकाळी एक पर्यंत ह्याची फिर्याद कोणी घेतली त्याच्यानंतर कंपनीची फिर्याद घेतली एकशे सातची नॉर्मल त्यांची टेबल जामीन पण झाली मला सांगण्याचा हेतू एक आहे की ह्याची जे कारवाई रिअल झाली असती ह्या माणसाची तर आपला माणूस आज आपल्यात असतात त्यांना पण कळलं असतं कायदा आहे कायद्याचं कसं आहे म्हणजे कायद्याची झरप कशी आहे त्या गोष्टी जिथल्या तिथं ज्या आधी त्यावेळेस न झाल्यामुळे एवढा मोठा घात झाला आहे आणि ही पोकळी कधीच भरून निघणारी नाही आणि सगळे येतात आम्हाला धीर देतात आम्हाला त्याच्याबद्दल म्हणजे खूप मोठी गोष्ट आहे की आम्ही कुठंतरी टिकू शकलो ह्याच्यात पण मी ज्यावेळेस घरी जातो त्यावेळेस मला कुठलीच जगातली ताकद पोकळी तयार झाली ती मला म्हणजे देऊ शकत नाही म्हणजे इतकं पोरकं आमच्या भावापासून आमच्या घराला कुटुंबाला सगळं दुरावा निर्माण झालाय त्याच्यामुळं ह्याच्यात आता तरी सगळं झालंय सगळं घडलंय तर इथून पुढं काय तुम्हाला नियोजन सगळ्यांना करता येते ते करा आणि आम्हाला सगळ्यांना न्याय द्या गावाला न्याय द्या समाजाला न्याय द्या अठरा पकड जातीला न्याय द्या आज या ठिकाणी आदरणीय नेते केंद्रीय मंत्री रामदाजी आटोले साहेब जे अत्यंत या महाराष्ट्राला हृदयकारक जे माणूस केला काळिमा भासणारी अशी घटना जे सरपंच कैलासवाशी सरपंच अण्णा देशमुख जे की पुण्याला या पंचकृषीमध्ये अठरा पकड जातीला लोक हे पंधरा वर्ष या परिसरामध्ये समाजसेवा करत आहे आणि समाजसेवा करीत करीत एक छोटीशी घटना घडली की या गावातला बौद्ध समाजाचा वाचपन याला महाराण झाली आणि त्यासाठी तो त्याला न्याय मागण्यासाठी गेला आणि त्याचा एक दुर्दैवी असा अंत झाला जे आरोपी आहे ज्या आरोपीनं गेल्या दोन तीन महिन्यापासून या प्रकरणामध्ये खऱ्या अर्थाने मी असं म्हणेल की या सरपंचाला आपल्या संतोजी देशमुख यांना खरं तर त्यांनी दोन वर्षापासून टा दोन महिन्यापासून टार्गेट करण्याचं काम केलेलं आहे आणि आज या महाराष्ट्राची शोकांती आहे की पोलीस प्रशासन असेल किंवा शासन असेल आज वीस दिवस उलटून सुद्धा या माय माऊलीला न्याय मिळत नाही हे खऱ्या अर्थानं बीड जिल्ह्याची दुर्दशा आहे आणि याच मूळ कारण आपण सगळ्यांनी मिळून शोधलं पाहिजे आणि आठवले साहेबांनी आज कलेक्टरशी जवळजवळ अर्धा तास चर्चा केली आठवले साहेबांनी त्या ठिकाणी ठमकावून सांगितलं की तुम्ही आतापर्यंत आरोपी का अटक केली नाही आणि त्यांनी सांगितलं की येत्या दोन तीन दिवसामध्ये निश्चितपणे आरोपी अटक होती आणि आठवले साहेबांनी हे स्पष्ट सांगितलं की ह्याचा कुणी मूळ सूत्र जर असेल त्याला सुद्धा अटक होणं हे गरजेचं आहे आणि म्हणून इथली आटोले साहेब ही जनता ही अतिशय एक चांगल्या प्रकारे या पंच कुरुषीमध्ये एक नवाजलेली सगळ्याला सोबत घेऊन जाणारी आहे मी या ठिकाणी एक गोष्ट सांगतो की गेल्या वीस वर्षापूर्प पूर्वी इथं बरेचसे नेते असतील इथं दलित आणि देशमुखचा थोडासा वाद निर्माण झाला दोन हजारमध्ये आणि मी स्वतः आलो आणि त्यावेळेस साहेब होते आम्ही दोघांनी बैठक घेतली आणि तिथला वाद मिटवला आणि तेव्हापासून ते आतापर्यंत साधीमध्ये दोन समाजामध्ये गाडी सुद्धा पडलेली नाही किंवा साधा वाद सुद्धा झाला नाही हे असे एकोपणे राहणारे लोक आहेत आणि म्हणून साहेब यांना न्याय आपण दिला पाहिजे रिपब्लिकन पक्षाच्या वतीनं भीड बंद करण्यात आलं दोन वेळेस जिल्हा आपण आंदोलन केलं केसला आपण मोर्चा काढला त्याही ठिकाणी बंद केलं रिपब्लिकन पक्ष आठवले साहेब आपल्या खांद्याला खांदा लावून जोपर्यंत या कुटुंबाला न्याय मिळत नाही तोपर्यंत आम्ही आपल्या पाठीशी आणि निश्चितपणे मी या ठिकाणी सांगू इच्छितो की आम्ही सर्व देशमुख कुटुंबाच्या पाठीशी एवढंच या ठिकाणी सांगतो आणि यानंतर माननीय आठवले बोलतील या ठिकाणी अत्यंत दुखद अशा घटनेचा तपास संतोष संतोष देशमुख यांचं कुटुंब येणार नव्हे तर या गावात या गावाला न्याय मिळाला पाहिजे अशा पद्धतीची मागणी आंदोलनाच्या माध्यमातून सातत्यानं होत आहे एक तर संतोष देशमुख हे अत्यंत लोकप्रिय असणारे असे सरपंच होते गेल्या पंधरा वर्षापासून की ग्रामपंचायत यांच्या आणि मसाजोगच्या देऱ्यामध्ये असणारी जी काही सोलर कंपनी आहे त्या सोलर कंपनी मध्ये खंडी मागण्यासाठी गेलेल्या लोकांनी अशोक होणार आहे बहुत आहे त्याला मारहाण केल्यानंतर त्यांची कंप्लेंट ही पोलिसांनी लोक घेतली नाही नंतर घेतली <coughs> असेल तर त्याच्यामध्ये अट्रोसिटी अॅक्ट जो आहे तो लावण्यापर्यंत आवश्यक होत आणि एखाद्या दलितावर जर असा हल्ला झाला असेल तर तिथं पोलिसांनी अट्रोसिटी ऍक्ट लावला पाहिजे परंतु पोलिसांनी काय तो अट्रोसिटीचा गुन्हा लावाला नव्हता आज मला कलेक्टर बघितले आणि एसपी नवीन आलेले आहेत पण एसपी जी काय माझी भेट झाली नाही पण या पहिल्या गुन्ह्यामध्ये अॅट्रॉसिटी अॅक्ट लागलाच पाहिजे पण संतोष देशमुख यांची अत्यंत निघडून अशा पद्धतीची हत्या झाली आणि दिवसाढवळ्या दुपारी साडेतीन वाजता त्या शेख नाक्यावरून त्याला त्यांना घेऊन गेले आणि तीन तास संतोष देशमुख यांना कुठे आजूबाजूला त्यांनी फिरवला साडेसहा वाजता त्यांची अत्यंत क्रूरपणे त्यांची हत्या केलेली आहे माणूस तिला कलंक लावणारी अशा पद्धतीची घटना आहे महाराष्ट्राला हळवून टाकणारी घटना आहे देशातल्या लोकांना हळहळ वाटावी अशा पद्धतीची घटना आहे आणि फार मोठा कसला वाद नव्हता अशोक सोनवणे या वाचिंडला आपण काम आर्द हा दाब विचारण्यासाठी गेलेल्या संतोष व अशा पद्धतीने हल्ला झालेला आहे आरोपी चार पकडण्यात आलेले आहेत तीन आरोपी अजूनही पकडण्यात आलेले नाहीत गोष्टी खरी आहे की महाराष्ट्र पोलीस मुंबई पोलीस आपलं सी आय टी क्राईम ब्रँच हे इतर राज्याच्या तुलनेमध्ये अत्यंत ऍक्टिव्ह असणारी ही अंधली आहे तरी सुद्धा अद्याप सगळे आरोपी पकडले जात नाहीत अनेक वेळेला अनेक गुन्ह्यामध्ये कुणी हल्ला केला कोणी खून पुण केला याची माहिती नसताना चोवीस चोवीस तासामध्ये पोलिस त्या आरोपीला पकडून आणतात आणि या प्रकरणामध्ये आरोपींची नावं सगळे आहेत घंडी मागायला गेलेल्या लोकांनी सांगा केलेला आहे आणि ते कोण लोक आहेत त्याची सगळी नावं पोलिसांकडे आहे परंतु अद्यापर्यंत त्याला अटक झाली नाही ही अत्यंत दुर्दैवी गोष्ट आहे मी माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना बोलणार आहे मुली गेल्यानंतर आणि गाव अत्यंत संतप्त आहे बीड जिल्ह्यातील जनता अत्यंत संतप्त आहे आपण कोणाला या प्रकरणामध्ये पाठीशी कामा नये जो कोणी या प्रकरणाचा सूत्रधार असेल त्या सुत्रधाराला पकडणं अत्यंत आवश्यक आहे आणि आपले धनंजय देशमुख यांचे बंधू आहे गावकऱ्यांची भावना आहे मी संतोष यांच्या ऑफिसांना भेटलो त्यांच्या पत्नीला भेटलो आणि त्यांची रिएक्शन तर चोर होती संतोष देशमुख यांच्या पत्नीची तर भूमिका हीच होती की मला सांगा मी एवढी त्रस्त आहे की मी जाऊन त्या आरोपींना मी सबक शिकू शकते पोलिसांना का आरोपी सापडत नाही लवकर का लवकर होत नाही आणि अजूनही मला वाटत की या कुटुंबामधले त्यांचे त्यांची आई आहे त्यांच्या पत्नी आहे त्यांचे बंधू आहेत त्यांची स्टेटमेंट तुमचं का घेतलंय का स्टेटमेंट तुमचं आज घेतलंय दिवस होत आले तर इन्क्वायरी सीआय सीआय ठीक आहे सीआयडी असून सीआयडी पण पोलीसच आहेत पोलीस पण पोलीसच आहेत त्यामुळं सीआयडी कडे चौकशी जाण्याच्या अगोदर गेली मला माहित नाही तर पोलिसांनी सावडतो या कुटुंबातल्या तीन चार लोकांची स्टेटमेंट ते जाऊ शकती पोलिसांनी स्टेटमेंट घेतली नाही कडे चौकशी गेल्यानंतरही अध्यापी यांच्या यांच्या बंधूंचं फक्त आज घेतलेला आहे तर त्या स्टेटमेंट मध्ये आपण स्पष्टपणे सांगा की त्या ठिकाणी गेलेली जे लोक होते ते लोक कोणाचे लोक होते काय आपली माहिती आहे त्या व्यक्तीचं नाव रेकॉर्ड घेणं आवश्यक आहे लेक्टरचं म्हणणं असं आहे की म्हणजे अजून काय तुमचा जबाब घेतला नाही अशी मला माहिती नव्हती कलेक्टरांना विचारल्यानंतर ते, ते म्हणाले की बाबा तो सुख झाला आहे त्याला कका तुम्ही त्यामध्ये घेत नाही त्यांचं म्हणणं होतं की अजून आम्हाला तसं एवढंच मिळालं नाही अजून कुणाच्या याच्यामध्ये त्यांचं नाव आलेलं नाही आहे तर आता मला कळलं की आपलं कोणाचं स्टेटमेंट आलेलं नाही आहे त्या स्टेटमेंटमध्ये आपण स्पष्टपणे नाव घेतलं पाहिजे ते जे गुंड तिथे गेले होते ते कुणाचे गुंड होते आणि त्या सूत्रधाराला त्याच्यामध्ये कसल्या <coughs> परिस्थितीमध्ये पकडणं आवश्यक आहे जिल्ह्यामध्ये हायड्रोज घालणारी टोळी आहे सर्वसामान्य माणसांना त्रास देणारी टोळी आहे ज्या भागामध्ये काही छोटे मोठे उद्योग येत आहेत त्या उद्योगामध्ये काय दहावीस लोकांना पाच पन्नास शंभर लोकांना रोजगार मिळतो आहे अशा पद्धतीची दादागिरी झाली तर असल्या कुठलाही कारखाना किंवा कुणी या जिल्ह्यामध्ये गावामध्ये येणार नाही गोर गरिबांना त्या ठिकाणी छोटा मोठा रोजगार मिळतो आणि म्हणून अशा पद्धतीची दादागिरी करणाऱ्या टोळीला ही सुद्धा सबक शिकवण आवश्यक आहे त्यामुळे आज मी या ठिकाणी सामाजिक न्याय खात्याचा राज्यमंत्री म्हणून दोन आपण जी मागणी केलेली आहे काय नाव आपलं काय शिरीष देशमुख शिरीष देशमुख श्री देशमुख श्री देशमुख यांनी सांगितलेलं आहे की अमित शहा साहेब जे आपले गृहमंत्री आहे महाराष्ट्र सरकारला जर चौकशी करणं किंवा लवकर करता येत नसेल तर भारत सरकारने भारत सरकारच्या गृह खात्याने सुद्धा यामागे लक्ष घेतलं पाहिजे अशा पद्धतीची आपण जी मागणी केली सूचना केलेली आहे जरूर मी दिल्लीला दोन तारखेला मी आहे जरूर अमित भाई असतील तर त्यांना मी नक्की भेटण्याचा प्रयत्न करणार आहे किंवा गृह खात्याच्या मी बोलणार आहे आणि लोकात लवकर महाराष्ट्रामध्ये झालेल्या घटनेचा निषेध अनेक ठिकाणी होतो आहे जो मध्ये झालेल्या घटनेची तीव्र अशा पद्धतीची ती संतप्त प्रति या साऱ्या महाराष्ट्रामध्ये आहे आज सिंदगड राजा या ठिकाणी मोठे आहे सर्व पक्षाच्या लोकानेला पाठिंबा दिलेला आहे संतोष देशमुख यांची हत्या जी आहे हर ती हरळ करणारी आहे हरळ लावणारी आहे अशा पद्धतीनं म्हणजे कसलाही फार वाद नसताना एवढ्या क्रूरपणे त्यांच्या अंगावरती वार करण्यात आलेली आहे अत्यंत गंभीर अशा पद्धतीची घटना घडलेली आहे त्या घटनेचा जोर निषेध करण्यासाठी देशमुख कुटुंबियांच्या दुःखामध्ये सामील होण्यासाठी आणि महाराष्ट्रामध्ये घडलेली घटना ही दुर्दैवी घटना आहे या घटनेमुळं महाराष्ट्राची प्रतिमा कलंकित झालेली आहे आणि बावीस तेवीस दिवस होत आले तरी अजूनही आरोग्य पकडले जात नाहीत पूर्णपणे ही गोष्ट अत्यंत गंभीर आहे त्यामुळं या घटनेचा लोक तपास लागला पाहिजे सुद्धा लोकला लोक पकडलं पाहिजे अशाच पद्धतीची रिपोर्ट पक्षाला अध्यक्ष म्हणून माझी मागणी आहे सामाजिक न्याय खात्याचा मंत्री म्हणून माझी मागणी आहे की या प्रकरणामध्ये जे कोणी असतील त्यांना कठोर शिक्षा झाली पाहिजे त्यांना फाशी शिक्षा झाली पाहिजे आणि या कुटुंबियाला या गावाला नाही मिळाला पाहिजे अशाच जशी आपली मागणी आहे त्या मागणी पाठिंबा आहे या प्रकरणामध्ये माता कोकण जो आहे हा सोबत आहे मराठ आणि दलित आपण गुणी असतो तरी आपण सगळे गावकरी आहोत आपण महाराष्ट्रातले छत्रपती शिवाजी महाराज बाबासाहेब अंबळकरण मांडणारे आपण लोक आहोत महात्मा खोलींना मांडणारे आपण लोक आहोत त्यामुळं या प्रकरणामध्ये आम्ही सगळे ज सगळ्या जाती धर्माचे लोक हे देशमुख कुटुंबियांच्या पाठीचे आहेत तेवढंच आपल्या मी सांगतो आणि माझा फक्तही कोबीन पक्ष तुमच्या पाठीशी जो पण तुम्हाला न्याय मिळत नाही तो माझा तुमच्या पाठी झोपाला आहे तेवढा आम्ही श्वास देतो जय हिंद जय भारत जय फगड